Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
राळेगाव येथे 1 मे महाराष्ट्र राज्य 65वा वर्धापन दिन साजरा. राळेगाव येथे मध्यवर्ती प्रशासकीय इमारत राळेगाव येथे दिनांक 1 मे 2025 रोजी सकाळी 8 वाजता अमित भोईटे, तहसीलदार राळेगाव यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या मुख्य शासकीय ध्वजारोहण समारंभ प्रसंगी नरेंद्र हलामी, निवासी नायब तहसीलदार राळेगाव, किरण किनाके, नायब तहसीलदार महसूल, संजय झाडे, नायब तहसीलदार निवडणूक, तसेच उपविभागीय कार्यालयातील व तहसील कार्यालयातील सर्व अधिकारी, कर्मचारी तसेच राळेगाव तालुक्यातील लोकप्रतिनिधी, पत्रकार बांधव व सामाजिक कार्यकर्ते, प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अमित भोईटे, तहसीलदार राळेगाव यांच्या 1 मे महाराष्ट्र राज्य 65व्या वर्धापन दिनानिमित्त राळेगाव तालुक्यातील सर्व जनतेस शुभेच्छा दिल्या. तसेच विद्यार्थ्यांना विविध स्पर्धा प्रावीण्य मिळविणाऱ्या विद्यार्थ्यांना व बक्षीस वितरण करण्यात आले. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.